Samyak News. Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी, फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. कार्यकर्त्यांनी हे पाळावं अशी त्यांना नम्र विनंती.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.